नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण एका धानाच्या नर्सरीवरती उभं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ही मागे नर्सरी आहे. तर सध्याच्या जे हवामान आहे, वातावरण आहे, त्यामुळे काय आहे की जे नर्सरी आहे ते परे म्हणतो आपण, ते परे चांगले येत नाहीत आहे. कारण सध्या थंडीचं वातावरण सकाळी सकाळी आणि दुपारून ऊन तापते, त्याच्यामुळे जिची वा जशी वाढ पाहिजे तशी वाढ ह्या पऱ्यांची होत नाही आहे आणि त्यावरती रोगांचा प्रादुर्भाव पण दिसत आहे. कारण सध्या जर तुम्ही बघितलं तर पूर्ण दव हा थांबलेला आहे. आपण सकाळी आता आठ नऊ साडेनऊ दहा वाजत आहे तरी पूर्ण पाणी याच्यावरती थांबलेलं आहे. त्याच्या ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्याला मॅनकाइंड कंपनीचं ब्लू शुअर, ज्याच्यामध्ये पोटॅशियम, नायट्रोजन, कॉपर आणि सल्फर हे चार घटक आहे, ज्यामुळे पिकांना पिकाला जे काही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव येतो खालून, त्याच्यामध्ये पण आपल्याला कंट्रोल मिळते आणि जे परे आहे त्यांची वाढ होण्यासाठी पण आपल्याला मदत होते. आता हे तर आपण खालून ज्याचा वापर हा खतामधून किंवा रेतीमधून तुम्ही करू शकता. तुम्ही जर पन्नास किलो जर परे टाकले असतील तर पन्नास किलोसाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम ब्लू शुअर हे वापरायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ट्रान्सप्लांटिंग करता, जेव्हा तुम्ही रोवणा करसाल तर रोवणा केल्यानंतर आपल्याला पाचशे ग्रॅम प्रति एकर या याप्रमाणे आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर त्याचा वापर करताना आपण पहिल्या आठ ते दहा दिवसामध्ये ब्लू शुअर हे खतासोबत तुम्ही मिक्स करून देऊ शकता. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला परे सुधारायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला एक तर ब्लू शुअर तुम्ही टाकू शकता खालून. परत आपल्याला फवारणीमध्ये एक बुरशीनाशक, कीटकनाशक सोबत आपल्याला घ्यायचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये अजोडोजो, त्याच्यामध्ये अजॅक् अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायफेनकोनाझोल हा कंटेन आहे, जो की जे बुरशीजन्य रोग आहे आलेल्या बुरशींना पण थांबवते आणि बुरशीला ते लवकर येऊ देत नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये पहा तुम्ही, आता जर तुम्ही बघितलं तर हे पूर्ण पाणी थांबलेलं आहे. तर यासाठी आपल्याला नर्चर काइन वेट नर्चर काइन वेट घ्यायचं आहे, ते आवश्यक आहे. कारण जर समजा आपण फवारणी करतोय आणि फवारणी केल्यानंतर जर समजा आपल्या जे औषधी आहे ते पूर्ण जर पिकाला लागत नसेल तर आपल्याला त्याच्यासाठी नर्चर काइन वेट घ्यायचं आहे. ते पेनिट्रेटर आहे जे की औषधाला पूर्ण आतमध्ये घेऊन जाण्याचं काम करते आणि त्याचा जो रिझल्ट आहे तुम्ही विदाऊट नर्चर काइन वेट आणि वेट सोबत जर फवारणी केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्सच दिसून येईल. आता ब्लू शुअर जे आहे ते ब्लू शुअर वापरताना आपल्याला अकरा बाराच्या नंतरच वापरायचं, कारण आता सध्या पा पाणी थांबलेलं आहे. तर पाणी थांबले असल्यामुळे काय आहे की त्याच्यामध्ये कॉपर आणि सल्फर असल्यामुळे स्कॉर्चिंग येऊ शकते, म्हणून आपण हे पाणी सुकल्याशिवाय याचा वापर हा करायचा नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जर व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.